टायमिंग ठेवा, स्वयंपाक वगैरे झाल्यावर. असं एक टायमिंग एक ठेवायचा आणि बाकी मग घेत राहायचं आपलं मधून अधून दिवसभरातून वेळ भेटेल तेव्हा. पण एक टायमिंग सगळ्यांसाठी ठेवायचा. आपण ज्यांना ज्यांना सपोर्ट करतो ना, ते पण आपल्या लाईव्हवर आले पाहिजे का नाही? आपल्याला पण आशा आहे ना प्रत्येक गोष्टीची. लोक असंच करते अहो, आपला येत नाही आपल्या लाईव्हवरती, आपण सगळ्यांच्या लाईव्हवरती जातो. असं राहतं. मी तर सगळ्यांच्या लाईव्हवर जाते, तुम्ही बघता ना. तर तुम्ही टायमिंग ठेवा. व्हिडिओ पण टाकले ते बघा नक्की. हो हो, बघते बघते. माझ्या एखाद्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून द्या बरं का, शॉर्ट व्हिडिओच्या. मग मी काय करते, शॉर्ट व्हिडिओच्या खाली ज्यांच्या कमेंट असतात त्यांचे लगेच व्हिडिओ बघते. मीनाक्षीताई नमस्कार. नाही, मीनाक्षीताई येऊन गेल्या. ते आहे ना जॉब करता ना, तर ते येऊन गेल्या. त्यांना नसतो एवढा टाईम, पण त्या वेळ भेटेल तसं या त्या. पण 10, 15, 20 मिनटं थांबत्या अन् जाता बघून. आपण जर एकामेकांना सपोर्ट केला तरी भरपूर फरक पडतो. पण मग कसं आपण दोघींनी कसं एकजुटीनं करायचं सपोर्ट. कारण बघा, प्रत्येकाच्या लाईव्ह चालू असतात, प्रत्येकाच्या लाईव्ह चालू असतात. तुम्ही जाऊन बघा. मीनाक्षी ताईला मला कमेंट करा, वोट करते. हो, मी मीनाक्षी ताईंचा, दोन मीनाक्षी ताई त्या, एक मीनाक्षी ताई काळे आणि एक मीनाक्षी ताई, त्यांचं आडनाव काय आहे? दोघी पण आल्या होत्या माझ्या लाईव्हला मगाशी. त्या कोल्हापूरच्या एक मीनाक्षी ताई आहे, मीनाक्षी भुरुड, भुरुड, एक मीनाक्षी भुरुड आहे. हो ना, मी सगळ्यांना सकाळचे ताई दादांच्या लाईव्हला अटेंड करते, पण माझ्या कोणी हे नाही. असंच असतं ताई, म्हणून सांगते, आपण जरी एकामेकीला सपोर्ट केला तर भरपूर होतं. लाईव्ह केले आहे ताई 6 नंबरला. हो हो, त्या धन्यवाद. तुमचा आता एक टायमिंग ठेवा तुम्ही. माझी रात्री 10ला असती लाईव्ह, कधी मी 9:30ला 10ला घेते, तर तुम्ही 8:30चं टायमिंग ठेवा, बहुतेक 8:30 किंवा 8:30चा ठेवा. हो नक्की, म्हणजे 8:30 ते 9:30पर्यंत तुम्ही घ्याल एक तास लाईव्ह. संध्याकाळची एक तास प्रत्येकाला सांगायचं मी 8:30ला लाईव्ह घेणार आहे.
प्रत्येकाची ज्यांच्या लाईव्हवर जाल ना तुम्ही, तर माझ्या लाईव्हला या 8:30ला, माझ्या लाईव्हला या 8:30ला, असं सांगून द्यायचं. तुमचा काय टायमिंग असेल. मग मी 9:30 10ला घेईल तुमची संपल्यानंतर. म्हणजे मी तुम्हाला पूर्ण सपोर्ट करेल 1 तास, तुम्ही मला पूर्ण सपोर्ट करा. मग बघा तुम्ही तुमच्या वॉच टाईममध्ये किती फरक पडतो, कळेल तुम्हाला पूर्ण. मी आणि असलं ना आपण तर पटापट मेसेज करत राहायचे. जरी आपल्याला काही बोलायला नसलं ना, तरी आपण काही विठ्ठल विठ्ठल, राम राम हे करत राहायचं, असे मेसेज करत राहायचं. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय असे मेसेज करत राहायचं. देवांचं राधे राधे आपलं असं जे येईल ते आपलं करत राहायचं. मग कसं आहे, मेसेज आपले हे कमेंट वाढवायच्या. आता रोज रोज काय बोलणार ना, तर आपण हे बोलत राहायचं. मेसेज ऑप्शन आहे ना, आहे का ताई, म्हणजे चॅटिंग करायला? नाही नाही, ऑप्शन नसतं मेसेजचं. इमोजिंग पाठवतो ना आपण ते सपोर्टिंग इमोजिंग, त्याचं आहे ना या कमेंटपेक्षा कमी कमी असतं याचं काय म्हणतात त्याला, वॉच टाईम. जे इमोजिंग पाठवते ना त्याचं वॉच टाईम थोडं कमेंटपेक्षा कमी असतं. तर आपण जास्त कमेंटच करायच्या, राधे राधे करायचं, विठ्ठल विठ्ठल करायचं, आपल्याला जे येईन ते करायचं. असं सपोर्टिंग कमेंट ना थोड्याफार पाठवायच्या मधून मधून, त्या पण पाठवायच्या. आणि हे पण त्याचं पण असतंच आहे, नाही आहे नाही नाही असं नाही आहे. असं भरपूर फरक फरक पडेल आपल्या दोघींच्या. आपला सपोर्ट असला ना दोघींनी. तुमच्या लाईव्हला मी एक तास सांगू, तुम्ही माझ्या लाईव्ह सांगून द्यायचं आपण. आता मी लाईव्ह घेते ताई, माझ्या लाईव्हला या. मी पण तुम्हाला सांगून देईन, मी आता घेते, तुम्ही माझ्या लाईव्हला या. अरे बापरे, माझा आहे ना ताई चार्जिंग संपली बरं का, तर आता मी बंद करते बरं का लाईव्ह ताई.